MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
हा त्यांच्या वक्तव्यावरती एवढंच बोलू इच्छितो मी, कुठलाही प्रकार एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन कुठलाही नेता आपल्या राजकारणाचा कुटुंबाचा वापर करत नाही. परंतु कालची जी घटना झाली अतिशय निंदनीय आहे. या शिरूर तालुक्याची शांतता भंग करणारी आहे. आजपर्यंत माननीय पोपटरावजी गावडे, माननीय बाबुरावजी पाचरणे, माननीय जयश्रीताई पलांडे तीन वेळा, सहा वेळा, दोन वेळा निवड निवडणुका लढल्या, परंतु हा प्रकार कधी आमच्या तालुक्यात झाला नाही. आज हा प्रकार बघून आपल्या महाराष्ट्राचा बिहार होतोय का आणि राजकारणामध्ये जातीय रंग चढवला जातोय का असा प्रश्न उद्भवतो. कालच्या त्या वक्तव्याचा मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्याला महत्त्व देत नाही आणि शिरूर तालुक्यामध्ये जातीय राजकारण होत नाही याची मला पूर्ण खात्री आहे. कारण मी एक एस सी कॅटेगरीचा म्हणून आज पंधरा वर्ष झालं शिवसेनेचा फादर बॉडीचा तालुका प्रमुख आहे.
अशा पद्धतीनं अ, निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीमध्ये अशी घटना घडणं, विद्यमान आमदारांच्या कुटुंबाला बदनाम करणं, महायुती म्हणून आपण अ, या गोष्टीकडे कसं बघता?
तर महाविकास आघाडी म्हणून मी एवढंच बोलेन की आमचे पक्षप्रमुख आणि या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे आणि आमच्या पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सचिनभाऊ आहेर देतानाच उमेदवार असा दिलाय शिरूर हवेलीचा, तो कुठल्या पक्षाचा नव्हे, तो तो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे आणि विरोधकांना त्याला प्रत्युत्तर द्यायची क्षमता नाही.
महा
सहजरित्या बलाढ्य मताने सन्माननीय अशोक बापू पवार निवडून येणार आहेत याची पूर्ण जाणीव समोरच्या उमेदवाराला आहे, म्हणून त्यांना बदनाम करण्याचा, त्यांच्यावर षडयंत्र करण्याचा हा प्रकार चालू आहे.
महाविकास आघाडीच्या कोणत्याही मोठ्या नेत्याचं याच्यावर स्टेटमेंट आलं नाही, त्याबद्दल काय सांगा?
असं नाही आहे. माननीय शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदारांनी त्याचे वक्तव्य केलं आहे.
ट्विटरला खाली ट्विट केलं आहे.
ट्विट नाही तर बाईट आहे त्यांची, तुम्ही नीट खात्री करून बघा.
ओके.
आणि शिवसेना महाविकास आघाडीचा भाग म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतोय. ही घटना निंदनीय आहे. कोणाच्या कुटुंबावर राजकारण अतिशय घाणेरड्या प्रकारचं आहे. ही खंडणी किंवा काल कालचा प्रकार जो राजकारणासाठी घडवला असेल मला माहीत नाही, ही चौकशी केल्यावर निश्चित बाहेर येईल, परंतु आल्यानंतर त्याच्यावर आम्ही प्रत्युत्तर देऊ.
ओके.